शेतकऱ्यांच्या विविध ज्वलंत प्रश्नांवर सरकारकडून केवळ आश्वासने दिली जात असून अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप करत प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नंदुरबार तालुक्यातील नंदुरबार दोंडाईचा मुख्य रस्त्यावर ठिय्या देत रस्ता रोको आंदोलन हे छेडण्यात आले. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांच्या नेतृत्वाखाली नंदुरबार दोंडाईचा रस्त्यावर झालेल्या आंदोलनात त्यांनी नेतृत्व केले. यावेळी विविध मागण्या या ठिकाणी उपस्थित करण्यात आल्या. आंदोलनाद्वारे संपूर्ण कर्जमाफी तात्काळ करावी, वीज बिल माफ करावं, 24 तास वीज पुरवठा सुनिश्चित करावा, सिंचन प्रकल्पाची कामं पूर्ण करून पाणीपुरवठा सुरळीत करावा, पीक विमा योजनेमध्ये अपूर्ण भरपाई तात्काळ द्यावी, सेंद्रिय खते व बी बियाण्यांच्या बाबतीत दरात सवलत मिळावी, तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत हमीभावाने खरेदी करू माल खरेदी केला गेला पाहिजे, अशा प्रमुख मागण्यांसाठी जोरदार पाढा या ठिकाणी वाचण्यात आला. या आंदोलनात प्रहार जनशक्तीचे बहुसंख्य कार्यकर्ते, शेतकरी उपस्थित होते. आंदोलन सुरू असताना काही काळापर्यंत वाहनं रस्त्यावर ठप्प झाल्याने पोलीस प्रशासनाकडून आंदोलकांशी समजुतीने संवाद साधण्यात आला व काही वेळाने आंदोलनाला स्थगिती देण्यात आली.